यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं. धनगर समाजही राज्यभर आंदोलन करते, पण नरहरी झिरवळ हे उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे, ते असं म्हणतायत की आता मी 11 वाजल्यापासून मंत्रालयासमोर गांधी पुतळ्यासमोर उपोषण, आमरण उपोषण आंदोलन करणार आहे.
नाही, आता त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लावलं, असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून तेही बसतायत त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय किंवा भुजबळ विरोध करतायत, तसं आता आदिवासीतून झिरवळ धनगरांना विरोध करतायत.
नाही, मी काय असतं की त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागलेत, आमचं आरक्षण खायला लागलेत, मग आम्हाला कमी होईल, आमच्या लेकराला मिळणार नाही, असं आदिवासी बांधवांना वाटत असेल, म्हणून तेही बसले असतील.
पाटील
आणि अधिकार आहे प्रत्येकाला बसण्याचा, बसू शकतो प्रत्येक जण आपल्या हक्कासाठी.
पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा म्हणताय, मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच, तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल, काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल, असं काही आहे का त्या दिवशी?
नाही, त्या दिवशी तो काही राहून द्या शिल्लक, मग त्या दिवशी होईल ना काही.
या विषयावर तुम्ही बोलणार हे तरी स्पष्ट करा ना की आरक्षणावर तुमच्या लढा पुढे घेऊन जायचं ठरवलं जाईल काय?
हे बघा, काय गोष्टी दादासाहेब आता लय स्पष्ट बी नसतंय. फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखाकडे जायचं असलं तुम्हाला दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली, तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते. त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो. त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली, योग्य काळ आहे, योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे, त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल, जनता असेल, शेतकरी असेल, सगळे एकजुटीने एकत्र येतील, ताकदीनं तुफान वेगानं येतील. तेव्हा
आज कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री उपसमितीच्या बैठकीला जाणार आहेत. काय वाटतं तुम्हाला? आणि मराठा आरक्षणाचा
कोण जाणार आहेत उपसमितीच्या बैठकीला?
उपसमितीच्या बैठकीला मुख्यमंत्री असतील अशी शक्यता आहे कॅबिनेट. काय वाटतं आणि मराठा आरक्षणाच्या उपर ते विषय आहे त्यांचा, काय वाटतं काय होईल?
शेवटी सरकार पक्षाच्या हातात हे निर्णय घेण्याचा, काय निर्णय घ्यायचा आहे, का लटकत ठेवायचं आहे, का मराठ्यांना वेठीस धरायचं आहे, जाणून बुजून करायचं आहे का न्याय दिला पाहिजे. आपण ज्या पदावरती बसलोय, ज्या लोकशाहीला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो, त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का नाही द्यायचं, का द्यायचं नाही ही सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे. परंतु आज त्यांची बैठक आहे अशी मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणाला होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतोय. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून, हां तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती, आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेटसुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गी काढायचा आपण प्रयत्न करूयात. आता त्याला ह्यो सोमवार आलाय म्हणजे आजचा. आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी ना राजकीय भाषा करणार आहे ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणार आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. केव्हा अभ्यासक बोलवून तेव्हा अभ्यासक बोलवून आमकं कर, हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोष अंगावर घ्यायचं काम नाही. कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की अभ्यासक बोलवलेत, काय बैठकीला अभ्यासकाची गरज येते? कोण आहे ते अभ्यासक? सरकार तुम्ही आहेत, तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक आहेत. घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे. हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजेत खाजगी? म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा, मग तुमचा तो मागचा ट्रॅप तर नाही ना? तुम्ही काही समन्वय गोळा करणार, काही संघटना गोळा करणार, काय अभ्यासक, यांना विचारताच काय? मागण्या सरळ आहेत, मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची, विषय संपला. तुम्ही चर्चा करता कशाची? प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार, उपसमितीचे बैठक घेणार, तुम्ही राज्यातल्या काही 4-2 इकडे तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार, आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक, ते त्यांना त्यांचे त्यांचंच कळत नाही त्यांना मिळेल. आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची, खूप ते व्हायबल आहे, त्रुट्या आहेत, ते बसतच नाहीये, ते वाकडच होतंय, तिकडच होतंय, हे सरळ करणार आहेत काही कुठून आणले? सरळ सरळ उघड आहे. समाज कोणता असो, मराठा असो किंवा धनगर असो किंवा बारा बलुतेदारांचा प्रश्न असो, मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी आहे ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची. वेळ काढूपणा का का हे काय सांगणार आहेत तुम्हाला? तुमच्या सचिवा इतकं, तुमच्या IPS IS दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का? आणि यांना कळतं तर 42 वर्ष कशाला गेले मग?
म्हणजे हे नाटक नको, तुम्ही बोलवा, तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही, बोलवा. आमच्याही कोण अभ्यासक आहेत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या. पण 13 महिने झाले तेच आहे ना, अभ्यासक सरकार, अभ्यासक सरकार, आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलतो, फटका आम्हाला बसतो. सरळ सांगतो सरकारला, हे नाटक तुम्ही खरंच बंद करा. अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे, आणि तो जर ट्रॅप असेल, मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार, आम्ही संघटनेचे लोक घेणार, आम्ही समन्वय घेणार, आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार. त्यात काही मिळणार नाही तुम्हाला, त्यात काही मिळणार नाही. म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं, मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं, तर मधीच मार्ग काढी देत. आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले, काय बोलले?